सर्वांना नमस्कार. आज आपण इयत्ता तिसरी मधील पान नंबर साठ वरील संख्यांचा लहान मोठेपणा हा घटक अभ्यासणार आहोत. या घटकामध्ये पहिला स्वाध्याय दिलेला आहे. यामध्ये संख्यांचा लहान मोठेपणा ठरवा. या ठिकाणी वर संख्या दिलेल्या आहेत. या ठिकाणी एक अंकी व दोन अंकी या संख्या दिलेल्या आहेत आणि त्यामध्ये या वरच्या ओळीला लहान संख्या लिहिण्यास सांगितलेल्या आहेत, तर खालच्या ओळीला मोठ्या संख्या लिहिण्यास सांगितलेल्या आहेत. तर या संख्या कुठल्या लिहायच्या, तर ज्या वर संख्या दिलेल्या आहेत या दोन संख्यांमधील जी संख्या लहान आहे ती या घरात लिहायची आहे. आणि हे लहान आपण कशा पद्धतीने ठरवतो, तर एक ते शंभर जे अंक आहेत ते जसं जसं आपण पुढे जाईन तसं तसं अंकाची किंमत काय होत जाते, वाढत जाते. म्हणजे एक पेक्षा दोन मोठे असते, दोन पेक्षा तीन मोठे असते, तीन पेक्षा चार मोठे असते, अशा पद्धतीने. तर या दोन संख्येमधील लहान संख्या कोणती हे जर ठरवायचे असेल तर दोन जे अंक आहेत किंवा या ठिकाणी संख्या आहेत त्यातील पहिल्यांदा येणारी संख्या ही दोन आहे आणि नंतर येणारी संख्या आठ आहे. या दोन्हीमध्ये लहान संख्या दोन आहे म्हणून मी या घरात दोन लिहित आहे. तर मोठी संख्या ही आठ आहे म्हणून या घरात मी आठ लिहित आहे. अशा पद्धतीने आपण या संख्याही त्याच पद्धतीने घ्यायच्या आहेत. यामध्ये लहान, या दोघांमध्ये लहान संख्या. आता यांचा दोन अंकी संख्येचा लहान मोठेपणा जर ठरवायचा असेल तर यामध्ये जर दोन्ही दोन अंकी संख्या असतील तर यामध्ये ज्या संख्येचा दशक स्थानचा अंक मोठा ती मोठी संख्या आणि ज्या संख्येच्या दशक स्थानचा अंक लहान ती लहान संख्या. परंतु ज्या सर्व संख्या असतील त्या सर्व संख्या जर दोन अंकी असतील तरच असा क्रायटेरिया वापरायचा. पहा या ठिकाणी दोन अंकी दोन्ही संख्या आहेत आणि याचा दशक स्थानचा अंक पाच आहे आणि याचा सात आहे. एकक स्थानच्या अंकाचा विचार करायचा नाही. फक्त याचा एकक स्थानच्या अंकाचा केव्हा विचार करायचा, जेव्हा दोन्ही दशक स्थान सारखेच असतील त्यावेळेस आपण एकक स्थानाचा विचार करायचा. परंतु यामध्ये जर आपण लहान संख्या पाहायची म्हणले तर ज्याचा दशक लहान ती लहान संख्या, यामध्ये एकोणसाठ ही लहान संख्या आहे आणि या संख्येचे वेळोवेळी आपण वाचन करायचे आहे आणि सत्याहत्तर ही एकोणसाठ पेक्षा मोठी संख्या आहे. आता पहा पुढचे याच पद्धतीचे उदाहरण आहे. आता सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी एक अंकी संख्या आणि दोन अंकी संख्या दिलेली आहेत. नेहमी एक अंकीपेक्षा दोन अंकी संख्या ही मोठीच असते, दोन अंकीपेक्षा तीन अंकी संख्या ही मोठीच असते, तीन अंकीपेक्षा चार अंकी संख्या ही मोठीच असते. त्यामुळे आपण ह्यात एकक दशकचा विचार करायचा नाही. एक अंकी आणि दोन अंकी असते तर एक अंकी ही लहानच संख्या असते आणि दोन अंकी ही मोठीच संख्या असते, म्हणून यामध्ये लहान संख्या ही नऊ आहे आणि मोठी संख्या ही एकोणचाळीस आहे.
आपण या पद्धतीने लिहायचे आहे. पहा पुढे काय अशाच पद्धतीचा प्रश्न आले, चौदा आणि पस्तीस या घरात लहान संख्या लिहायच्या आहेत. चौदा आणि पस्तीस या दोन्ही संख्या जर असतील तर यामध्ये लहान संख्या आणि मोठी संख्या ठरवण्यासाठी आपण दशक स्थानच्या अंकांचा फक्त विचार करायचा. याचा दशक एक आहे आणि याचा दशक तीन आहे. या संख्येचे केव्हाही वाचन करायचे. अनेक मुले वाचन करत नाहीत, फक्त एक चार तीन पाच अशाच पद्धतीने लिहितात. अशा पद्धतीने वाचन किंवा लेखन न करता एक दशक चार चौदा, तीन दशक पाच पस्तीस अशा पद्धतीने वाचन करूनच या संख्या जास्तीत जास्त वाचायच्या, जेणेकरून आपले एक ते शंभर अंक चांगल्या पद्धतीने आपले पाठ होतील किंवा त्यांची चांगल्या पद्धतीने माहिती मिळेल. आता यामध्ये जर आपण एक दशक चार चौदा आणि तीन दशक पाच पस्तीस मध्ये लहान कोणती संख्या आहे तर यामध्ये लहान आहे चौदा, कारण याचा दशक लहान आहे आणि याचा दशक मोठा आहे. एक आणि तीन मध्ये एक लहान आहे, म्हणून या ठिकाणी चौदा आणि या ठिकाणी पस्तीस घेतलेले आहे. आता पुढील उदाहरण तुम्ही सोडवायचे आहे. यामध्ये उदाहरण सोडवताना कोणती लहान आहे ती लहान संख्या येथे लिहायची आहे आणि मोठी संख्या या ठिकाणी घ्यायची आहे. तर चला आपण अशाच लहान मोठेपणामध्ये चिन्हांचा वापर करणार आहोत आणि जे चिन्ह आहेत ते या पद्धतीचे आहे, म्हणजे हे आणि हे अशा पद्धतीचे चिन्ह आहे. या चिन्हाला आपण मोठे नाव देऊ आणि याला लहान. पहा हे जे चिन्ह आहे ते मोठे आणि हे जे चिन्ह आहे ते लहान. अशा पद्धतीने आपण यांना नावे दिलेली आहे. तर ज्यावेळेस दोन संख्या दिल्या जातात त्यावेळेस त्यातील लहान मोठेपणा आपण ठरवलेला आहे, परंतु या लहान मोठेपणामध्ये चिन्हांचा जर वापर करायचा झाला तर तो कशा पद्धतीने करायचा. हे मोठे चिन्ह आहे आणि हे लहान चिन्ह आहे. त्यावेळेस ज्यावेळेस मोठी संख्या एका बाजूला असेल तर कोणते चिन्ह वापरायचे, लहान संख्या एका बाजूला असेल तर कोणते चिन्ह वापरायचे. आपणास येथे काही उदाहरणे दिली आहेत आणि याचे वाचनही कशा पद्धतीने करायचे तेही आपण पाहणार आहोत. पहा या ठिकाणी उदाहरण दिलेले आहे दहा आणि नऊ. हे जे उदाहरण दिलेले आहे दहा आणि नऊ, यामध्ये हे उदाहरण सोडवलेले आहे. दहा जे मोठे आहे त्या ठिकाणी हे दोन बाण आले पाहिजेत. कोणते? हे जे दोन बाण आहेत म्हणजे इकडची संख्या ही मोठी मोठी आहे असा त्याचा अर्थ होतो. म्हणजे हे दोन टोक जिकडची संख्या मोठी तिकडं आले पाहिजे आणि हे लहान टोक लहान संख्येकड आलं पाहिजे. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचं. आता या संख्येचे जर वाचन करायचे म्हटलं तर या या चिन्हाला आपण नाव दिलेले आहे मोठे. या चिन्हाला काय नाव दिलेले आहे? मोठे. पहा येथे चिन्ह आहे हे मोठे आणि हे लहान. वाचन करायचे झाले तर दहा मोठे नऊ पेक्षा.
दहा मोठे नऊ पेक्षा, अशा पद्धतीने हे वाचन केले जाते. आता पुढे तीच संख्या उलट दिलेली आहे. या बाजूला लहान संख्या आणि या बाजूला मोठी संख्या. आत्ताच काय सांगितलं, ज्या बाजूला मोठी संख्या आहे त्या बाजूला आपण दोन टोक आले पाहिजेत आणि ज्या बाजूला लहान संख्या आहे तिकडे लहान टोक आले पाहिजे. याचा गोंधळ मुलांनी करून घ्यायचा नाहीये. पहा, इकडे लहान आहे आणि इकडे दोन टोक आहेत, तिकडे मोठे आहे. आता याचे वाचन कसे करायचे, याला आपण लहान नाव दिलेले आहे, नऊ लहान दहा पेक्षा. पहा कसे वाचन केलेले आहे, नऊ लहान दहा पेक्षा, अशा पद्धतीने याचे वाचन करायचे आहे. पहा, याचेच आणखीन एक उदाहरण खाली दिलेले आहेत, ही उदाहरणे आपण सोडवायचे आहेत. येथे पन्नास आहे आणि येथे एकोणपन्नास आहे. यामध्ये पन्नास हे मोठे आहे म्हणून आपण याची दोन टोके जे आहेत ती पन्नासच्या बाजूला केलेली आहेत. आता याचे वाचन कशा पद्धतीने करायचे, पन्नास मोठे एकोणपन्नास पेक्षा. याचे वाचन कसे करायचे, पन्नास मोठे एकोणपन्नास पेक्षा. आता या, या ठिकाणी जर पाहिलं तर एकोणपन्नास आणि इकडे पन्नास दिलेले आहे, तर पन्नास हे मोठे आहे. हे कसे ठरवले, तर हे दोन्ही अंक अंक दोन अंकी संख्या आहेत आणि यामधील दशक स्थान ज्याचा मोठा ती मोठी संख्या, हे पाच आहे आणि हे चार आहे, म्हणून हे, ही संख्या काय आहे, मोठी आहे. आता याचे जर वाचन करायला सांगितले तर एकोणपन्नास लहान पन्नास पेक्षा, एकोणपन्नास लहान पन्नास पेक्षा, अशा पद्धतीने याचं वाचन करायचं आहे. खालच्या बाजूला तीन अंकी संख्या दिलेली आहेत. जर दोन्ही तीन अंकी संख्या असतील तर त्यांचा शतक स्थानचा अंक पाहायचा, ज्याचा शतक स्थानचा अंक मोठा ती मोठी संख्या आणि ज्याचा शतक स्थानचा अंक लहान ती लहान संख्या. आता चार आणि पाच मध्ये शतक स्थान पाच चे मोठे आहे म्हणून पाचशे मोठे चारशे नव्याण्णव पेक्षा. आता याचं वाचन कसं करायचं तर पाचशे मोठे चारशे नव्याण्णव पेक्षा, अशा पद्धतीने वाचन करायचे. येथे जरी पाहिलं तुम्ही तर त्याच पद्धतीने आहे, चारशे नव्याण्णव आणि पाचशे, हे पाचशे मोठं आहे म्हणून इकडे घेतलेलं आहे. आपण ह्याचे दोन टोके, जी संख्या मोठी तिकडं दोन टोके झाली पाहिजेत हे लक्षात घ्यायचं. चार चारशे नव्याण्णव लहान पाचशे पेक्षा, चारशे नव्याण्णव लहान पाचशे पेक्षा, आणि अशाच पद्धतीने त्याचे लेखनही करायचे आहे. चारशे नव्याण्णव लहान पाचशे पेक्षा, हे उदाहरणे आपण सोडवायचे आहेत.
या घटकामध्ये आपण काय काय पाहिले तर संख्यांचा लहान मोठे ठरवण्यासाठी त्यांच्या एकक दशक स्थानालाही महत्त्व आहे. तर यामध्ये आपण चिन्हांचा वापर केलेला आहे. या चिन्हाला आपण या चिन्हाला आपण मोठे म्हटलेलं आहे, तर या चिन्हाला आपण लहान म्हटलेलं आहे. तर या चिन्हांचाही आपण या ठिकाणी वापर पाहिलेला आहे. पहा, मोठे आणि अशा पद्धतीने आपण उदाहरणे जी घेतलेली आहेत त्याच पद्धतीने याही ठिकाणी उदाहरणे दिलेली आहेत. आपण ही उदाहरणे सोडवून हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने समजून घ्यावा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.